नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण तर खूप स्पेशल आहे, कारण की आज मी ज्या रोडने येत आहे ते रोड जातं आमच्या आमदारांच्या गावाला, म्हणजेच आमचे जे आता विद्यमान आमदार आहे त्यांच्या गावाचा हा रस्ता आहे. खूप छान असा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता की कुठेही काहीच नाही, डांबरीकरण आहे, खूप छान रस्ता आहे. परंतु याच्या उलट परिस्थिती बऱ्याचशा खेड्यापाड्यांमध्ये आहे, कारण की हा रस्ता त्यांच्या गावाला जातो म्हणून याचं काम पूर्ण पूर्णतः झालेलं आहे किंवा हा रस्ता छान बनवण्यात आलेला आहे. याच्या उलट ही बघा, ही आहे आमच्या गावाची अवस्था किंवा हा आमच्या गावाचा रस्ता आहे. ही खरोखरच दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो. बघा की हा रस्ता सरळ आमच्या गावाला जातो आणि गचके रस्ता जसा माझ्या म्हणजे जसा मी लहान होतो तसाच आहे. आजपर्यंत कुठल्याही आमदाराने ह्या रस्त्याचा विकास केला नाही किंवा हा रस्ता बनवण्याचा ध्येय त्यांचा नाहीच. तो फक्त पाच वर्ष येऊन व पाच वर प्रत्येक पाच वर्षाला येऊन आश्वासनवर आश्वासन देऊन त्यांचे पाच वर्ष पूर्ण भरल्याशिवाय ते परत आमच्या गावात येत नाही आणि आमच्या रस्त्याकडे बघत नाही. तर ही अवस्था आमची खरोखरच हसू येत होतं की आमदारांची जी परिस्थिती आहे ती खूप छान आहे, कारण की ते आमदार आहेत, त्यांच्या गावाची त्यांनी विकास केलेला आहे. परंतु आम्ही त्यांना मतदान करून आमच्या गावाची ही अवस्था आहे, आमच्या रस्त्यांची ही अवस्था आहे. तुमच्या पण गावाची अशीच अवस्था असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचं नाव आणि आपल्या चालू असलेल्या आमदारांचं नाव पाठवा. जर त्यांनी विकास केला असेल तर तो पण सांगा. पण आमची खरी परिस्थिती ही आहे. तुम्हाला पण अशी परिस्थिती जर जाणवत असेल तर आपल्या गावाचं नाव आणि आमदारांचं नाव नक्की कमेंट करा.